नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरपुरिया, जागृत फाउंडेशनच्या वतीने संपूर्ण खारघरवासियांना या गणेश उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. घरोघरी व सोसायट्यांमध्ये बाप्पाचे आगमन झालेले आहे. गणेश उत्सव हा समाज एकतेचा व भक्तीचा सोहळा आहे. हा उत्सव फक्त श्रद्धेचाच नाही तर समाजाला एकत्र आणणारा आहे. सर्व खारघरवासियांना गणपती बाप्पा सुख समृद्धी देव हीच मी देवाचरणी प्रार्थना करतो. पुन्हा संपूर्ण खारघरवासियांना, पनवेलकरांना व संपूर्ण भारतवासियांना मी ज्ञानेश्वर खरपुरिया जागृत फाउंडेशनच्या वतीने या गणेश उत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.